Exit Pollच्या अंदाजावरून सामनाच्या अग्रलेखातून जोरदार टीका करण्यात आली आहे. Exit Poll म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यांसारखा आहे, त्यामुळे खरा निकाल बदलणार नाही अशी टीका सामनामधनं करण्यात आली आहे. Exit Poll म्हणजे आकड्यांचा फक्त खेळ आहे अशी बोचरी टीका सामनामधनं करण्यात आली. नेमकं काय म्हटलेलं आहे या अग्रलेखामध्ये पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण बघतोय एक्झिट पोलवर सामनामधून निशाणा साधण्यात आलेला आहे. Exit Poll म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ आहे असं त्यांनी म्हटलंय आणि Exit Poll म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यांसारखा आहे अशी देखील घणाघाती टीका त्यांनी सगळ्याच एक्झिट पोल्सच्या आकड्यांवर केलेली आहे. आपण बघतोय की एक्झिट पोलमध्ये भाजपला बहुमत दाखवण्यात आलंय आणि त्यानंतर ही टीका. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस पेक्षा मोदींना लोक भरभरून मतं देत आहेत आणि मोदी तिसऱ्यांदा विजयी होत असल्याचं चित्र निर्माण करणं हा फक्त पैशांचा कॉर्पोरेट खेळ आहे असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय. झारखंडमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एकच जागा लढवत असताना त्या पक्षाला तीन ठिकाणी विजय मिळेल असा चमत्कार एक्झिट पोलवाल्यांनी केलाय. हा सगळा आकड्यांचा बनावट खेळ आहे. देशातल्या जनतेचा मूड आणि हे Exit Poll अजिबात मेळ खात नाही. चार जूनला मतमोजणी होईल आणि हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल. मोदी यांनी ध्यान केलं तरी जनतेच्या मनात उसळलेला उद्रेक ते शांत करू शकलेले नाहीत, त्यामुळे भाजपचा पराभव होणारच आहे. भाजप दोनशे पंचवीस जागांच्या पुढे जात नाही आणि इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा जागा जिंकून सरकार स्थापन करेल असा विश्वास राऊतांना आहे. आणि Exit Poll म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यांसारखा आहे, त्यामुळे खरा निकाल बदलणार नाही असं राऊत म्हणाले. मोदी है तो इंडिया आघाडीचा विजय शंभर टक्के मुमकिन है असा देखील टोला त्यांनी लगावला.